अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
Mahamedia twenty four news चॅनलच्या सर्व Subscribers ला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी शुभांगी पाटील. Mahamedia twenty four मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines. मतदार याद्यांमधल्या घोळाच्या चौकशीचे निवडणूक आयोगाकडून आदेश. विरोधी पक्षांनी समोर आणलेले सारे घोळ तपासले जाणार. चौकशी करून अहवाल सादर करा, जिल्हाधिकाऱ्यांना सूचना. ठाणे महापालिकेमध्ये ठाकरे आणि मनसे एकत्र लढणार, संजय राऊत यांची प्रथमच घोषणा. भाजपच्या अबकी बार सत्तर पारला देखील जोरदार प्रत्युत्तर. नागपूरमधील अफाट मोर्चा भीतीपोटी भाजपानं भुजबळांना पुढे करून आपल्यावरती टार्गेट करायला सोडलंय, विजय वडेट्टीवारांचा निशाणा. अंबडच्या सभेत कोयत्याशी भाषा झाल्याचा देखील खुलासा. विखेंनी विखार पसरवला, आम्ही त्यांना सोडणार नाही. ओबीसी मेळाव्यातून भुजबळांचा थेट सरकारला घरचा आहेर. भुजबळांची भेट घेऊन गैरसमज दूर करणार, विखे पाटील यांची प्रतिक्रिया. बुलढाण्यामध्ये भाजप आणि शिवसेनामधला वाद चव्हाट्यावर. कोणत्या कामाचं कमिशन म्हणून दीड कोटींचे डिफेंडर नाव न घेता भाजप जिल्हाध्यक्षांचा शिवसेना आमदार संजय गायकवाड यांच्यावर निशाणा. पुण्यामधल्या मॉडर्न कॉलेजमुळे नोकरी गेली, कॉलेजनं प्रमाणपत्र दिलं नसल्याचा प्रेम बिराडेचा आरोप, तर कॉलेजनं आरोप फेटाळले. धनंजय मुंडेंनी आपल्या बहिणीसोबत गैरकृत्य केलं, घटस्फोटित पत्नी करुणा शर्मांचा गंभीर आरोप. दबावापोटी आईने देखील आत्महत्या केल्याचा दावा. धनत्रयोदशीच्या दिवशीच धन्वंतरी सर्वसामान्यांना पावेल. सोन्याच्या दरामध्ये तीन हजार तर चांदीच्या दरामध्ये आठ हजारांनी घसरण. जळगाव आणि खामगावच्या बाजारपेठांमध्ये खरेदीदारांची गर्दी. दिवाळीमध्ये रात्री दहा तर लक्ष्मीपूजनाला रात्री बारा वाजेपर्यंत फटाके फोडण्यासाठी परवानगी. डेसिबलची मर्यादा देखील पाळा, मुंबई पोलिसांची नियमावली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींकडून नातवंडासोबत फटाक्यांची खरेदी. नागपूरमधल्या बाजारपेठेमध्ये नातवांना घेऊन दिले फटाके. दरवर्षीप्रमाणे यंदाही नातवंडासोबतचा स्नेह कॅमेरामध्ये कैद. Mahamedia twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.